चला सर्वांना गुड मॉर्निंग. तर पुन्हा एकदा आपण CTETच्या तयारीसाठी EVS मध्ये पाहिजे NCERT discuss करूया. पेपर 1 साधित, ठीक आहे, EVS NCERT. आवाज येतोय का, व्यवस्थित दिसतंय का, एकदा मला कमेंट करून सांगा. सगळं आपण काय करूया, आपल्याकडे वेळ आहे त्यामुळे सगळं डिटेलमध्ये आपण बघूया, सगळं डिटेलमध्ये, कारण वेळ आपल्याला भरपूर मिळालेला आहे CTET साठी. ठीक आहे. हा, कोण येतं मॅडम? वैष्णवी मॅडम, आवाज येतोय? ठीक आहे. कालचाही पण सेशन तुम्ही बघितला असेल रात्रीचा, तर जर बघितला नसेल कोणी तर तो रेकॉर्डेड मध्ये बघून घ्या. ठीक आहे. तर बघा या ठिकाणी आता हा मटर म्हणजे काय पाहिजे, वाटाण्याचा प्रयोग आहे तो कोणी पहा मेंडल ग्रोवर, ठीक आहे, मेंडलने पहा मांडला. ठीक आहे, तर मेंडल यांचा अनुवंशिकतावरती हा प्रयोग आहे. ठीक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती. ठीक आहे, त्याच्यामधली काय महत्वाची माहिती असते जी परीक्षेमध्ये ज्याच्यावरती आपण प्रश्न विचारले जातात ते आपल्याला बघायचे, चिकणे या खुरदुरे. ठीक आहे, बघा ऑस्ट्रियामध्ये रहनेवाला कोणता राहणारा कोणता पहा ग्रेगोर मेंडल होता, बरोबर ना. ग्रेगोर मेंडल हा कुठला होता, ऑस्ट्रियामधला होता. 1822 मध्ये त्याचा जन्म झाला. ठीक आहे, तो एक किसान होता आणि या ठिकाणी त्याला या ठिकाणी परीक्षा के नाम से ही पैसे नहीं छूटते, म्हणजे परीक्षा देणं त्याला आवडत नव्हतं. ठीक आहे, आता इथं या ठिकाणी बघा, युनिव्हर्सिटी की पढ़ाई के पैसे न होने के कारण उन्होंने एक मठ में रहकर मंक मुनि बनने का सोचा. म्हणजे त्याला आधी काय मुनी बनायचं होतं, ठीक आहे, मुनी बनायचं होतं ताकि वहीं से उन्हें आगे पढ़ने का मौका मिल सके. जो मिला भी, पर विज्ञान शिक्षक की पक्की नौकरी के लिए उन्हें फिर एक परीक्षा देनी पड़ी. घबराहट के मारे परीक्षा से भाग जाते और फेल होते रहते. त्यानंतर बघा, उन्होंने विज्ञान के प्रयोग करना नहीं छोड़ा, परंतु काय केलं त्यांनी, विज्ञानाचे प्रयोग मात्र केले, विज्ञानाचे प्रयोग मात्र ते करत होते. आता काय केलं त्यांनी, 7 वर्षापर्यंत त्या मठ के बगीचे में 28,000 जी काय झाडं आहेत तर त्याचं निरीक्षण केलं. 28,000 झाडांच्या ठिकाणी त्यांनी काय केलं, पण निरीक्षण केलं आणि त्याच्या माध्यमातून भरपूर सारी आकडे इकट्ठे केले, भरपूर सारी माहिती त्यांनी गोळा केली. आणि एक या ठिकाणी जी नवीन आहे ती नवीन त्याला एक शोध लागला की ऐसी बात जो समय के वैज्ञानिकों को समझ ही नहीं आई. म्हणजे त्यावेळेस त्याला काय, म्हणजे जे काय दुसरे वैज्ञानिक होते त्यांना काय समजलं नाही की त्याला नेमकं काय सांगायचं होतं. मेंडल के मरने के कई साल बाद, त्यानंतर ज्यावेळेस मेंडल म्हणजे त्याचा मृत्यू झाला त्याच्यानंतर या ठिकाणी लोकांना समजलं की जब कुछ और लोगों ने प्रयोग किए और पाया कि मेंडल ने इस पर पहले ही लेख लिखा था, म्हणजे मेंडल ते आधीच पण लिहून ठेवलं होतं आणि तो या ठिकाणी मेंडलचा प्रयोग त्या ठिकाणी मेंडलचं संशोधन म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. काय बघा या ठिकाणी हे सगळ्यात महत्वाचं आहे की या ठिकाणी मेंडलने पौधों में क्या पाया, काय बघितलं, या ठिकाणी त्यांनी म्हणजे त्याला आढळलं की मटर के पौधों में कुछ ऐसे गुण होते जो जोडियों में आते हैं. म्हणजे जे वाटाण्याचं झाड आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारचे काही गुण येतात, तर ते काय येतात पण जोडीने येतात, बरोबर ना. काय येतात गुण जे येतात ते जोडीने येतात. जैसे बीज का चिकना या खुरदरा होना, म्हणजे जे काही आपलं बी आहे ते असं चिकन असेल, म्हणजे थोडक्यात काय असेल ते मऊ असेल किंवा या ठिकाणी असं खुरदरा असेल, म्हणजे थोडक्यात ते खरबडीत असेल, बरोबर. पिला या हरा किंवा या ठिकाणी काय पिवळं किंवा म्हणजे वाटाणा काय पिवळा असेल किंवा कसा असेल हिरवा असेल, म्हणजे हे जे गुण येतील ते जोडीने येतील, बरोबर ना. म्हणजे लक्षात आलं, चिकना किंवा खुरदरा म्हणजे या ठिकाणी एकदम मऊ मऊ असेल किंवा खरबडीत असेल, एकतर वाटाणा खरबडीत मऊ मऊ असेल, दोन्ही एकत्र असतील, या ठिकाणी पिवळा किंवा हिरवा असेल. और पौधों के तने का लंबा या नाटा होना, जे काय या ठिकाणी खोड आहे ते लांब असेल किंवा कसे असेल, पण म्हणजे हे जे खोड आहे ते कसं असेल, नाटा किंवा या ठिकाणी लांब असेल. पर चिकने बीज वाले और खुरदरे बीज वाले पौधों के बच्चे भी यानी अगली पीढ़ी के पौधों में भी बीज या तो चिकने या खुरदरे होते. म्हणजे लक्षात ठेवा की जे समजा वाटाणा आलेला आहे, जे काय बी कसे असतील, चिकने असतील किंवा खुरदरे असतील, तर त्यांच्यापासून जी काही रोपं उगवतील ते सुद्धा कशी येतील, चिकने किंवा खुरदरे, म्हणजे अशाच प्रकारचे ते उगवतील. म्हणजे ऐसा नहीं होता कि एक बीज थोड़ा चिकना और थोड़ा खुरदरा बन जाए, ठीक है. इसी तरह रंग के गुणों में अगली पीढ़ी के पौधों के बीज या तो पीले होते हैं या हरे. पिला और हरा गुण मिलकर कई नए रंग का बीज नहीं बनाते. म्हणजे या ठिकाणी पिवळं किंवा हिरवं याच्यापासून वेगळं काही बनत नाही. यह नहीं, मेंडल ने तो यह भी बताया कि मटर की अगली पीढ़ी के पौधों में ज्यादा पीले बीज वाले ही होंगे. म्हणजे या ठिकाणी त्याला काय समजलं की मेंडल ने यह तो भी बताया की मटर की जी अगली पिढी आहे तर त्याच्यामध्ये काही जे काही बीज येतील ते पूर्णपणे कसे असतील, पिवळेच असतील. मग आपण ते जे नियम आहेत ते बघितले, काही तुमचे कसे असतील म्हणजे समान असतील, बरोबर, काही याच्यामध्ये पूर्णपणेच वेगळं असेल, बरोबर. हे आपले सगळे नियम आहेत त्याच्यामध्ये. मग इसी तरह उन्होंने बताया की अगली पीढ़ी में चिकने बीज ज्यादा होंगे. मग त्याच्यावरनं त्यांनी समजून घेतलं की एका पिढीमध्ये जर कसे असतील, पिवळे बीज येत असतील, तर दुसऱ्या पुढच्या पिढीमध्ये कसे येतील, या ठिकाणी एकदम मऊ मऊ बीज येतील, म्हणजे बी कसे असतील, मऊ मऊ असतील. म्हणजे या सगळ्या शोधाच्या आधारावरती त्याला पुढे संक्रमण कसं होणार आहे हे त्यांनी पण शोधून काढलं होतं. तर हा संक्रमणाचा नियम अशा प्रकारचा कोणाचा आहे, मेंडल ग्रोवर यांचा. मग याच्यावरून काय प्रश्न काय विचारला जातो, तर फक्त हा प्रयोग कोणाचा आहे, त्याच्यामधून त्याला काय की पुढच्या पिढीमध्ये जे जे काही गुणधर्म संक्रमित होतील ते जोडीने संक्रमित होतील, किंवा त्याच्या आधारावरती आपण एखादं जे नवीन संकरित असणारे जे रोप आहे किंवा काय आपण म्हणू जे वनस्पती आहे तर त्याचा नवीन संकर आपण घडवून आणतो याच्या आधारावरती, की समजा जर आत्ताचं जे काही बी आहे ते बी समजा असं असेल तर मग पुढचं जे त्याच्यापासून उत्पन्न होईल ते कशा प्रकारचं होईल. मग यासाठी हा जो प्रयोग आहे हा महत्वाचा आहे, ठीक आहे. तर हे आपल्याला याच्यामधून पण घ्यायचं.
त्यानंतर बघा झूम खेती बघायची आपला. ठीक आहे, झूम खेती आता हे आपण ऑलरेडी आधी बघितलंय बरं का, ते शॉर्ट मध्ये बघितलं होतं, आता थोडंसं आपण व्यवस्थित बघूया. आपण झूम खेती, झूम खेती काय आहे बघा. आता झूम खेती या ठिकाणी ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. काय होतं याच्यामध्ये की फसल म्हणजे या ठिकाणी जे पीक आहे ते पीक कापल्यानंतर जमीन को कुछ साल तक आराम करने देते, म्हणजे या ठिकाणी जमिनीमध्ये तोपर्यंत काहीच केलं जात नाही. एकदा पीक काढलं की परत त्याच्यामध्ये काहीच केलं जात नाही, तर त्याच्यामध्ये शेती केली जात नाही. इस जगह जो बास, बास या जंगल उग जाता है, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही बास म्हणजे काय या ठिकाणी आपण त्याला वेळूही म्हणतो, बरोबर ना, किंवा बांबूची जी रोपं आहेत ती उगतात, किंवा या ठिकाणी जंगल असेल, जंगली गवत वगैरे असेल तर त्याच्यामध्ये काय होतं, किंवा म्हणजे काही असेल जंगल असेल म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्याच प्रकारची झाडं असतील तर ती त्याच्यामध्ये उगवतात. ठीक आहे, मग त्याला या ठिकाणी उपटून टाकलं जात नाही, बस गिराकर जला देते, म्हणजे फक्त ते काय करायचं खाली पाडायचं आणि ते जाळून टाकायचं. त्यानंतर जी काय पण राख त्याच्यामधून निर्माण होईल तर त्याचं ते राख खताचं या ठिकाणी काम करतं. जमीन को जलाते हुए आसपास के पेड़ न जले, जंगलों का नुकसान न पोहोचे, यह भी देखना पडता है. म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस जंगल ते पेटवलं जाईल तेवढ्या पुरती जागा, त्यावेळेस या ठिकाणी बाकीचं जंगल पेटलं नाही हे पाहिलं जातं. फिर जब इस जमीन में खेती की बारी आती है तो जमीन को जोता नहीं जाता. ठीक आहे, म्हणजे आता बघा ज्यावेळेस काय करायचं त्या जमिनीमध्ये आता काहीतरी पीक घ्यायचंय त्यावेळेस त्याला नांगरणी वगैरे म्हणजे जोता नाही जाता, म्हणजे ते नांगरणी वगैरे केली जाणार नाही, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी जळाल्यामुळे जे खत आहे ते पण निर्माण झाले. मिट्टी को हलके से हिलाकर, फक्त थोडंसं या ठिकाणी काय करतात, माती थोडीशी वरची हलवली जाते आणि त्याच्यानंतर जे बी आहे तर ते बी पाच छिडक देते है. एक ही खेत में अलग अलग तरह के बीज जैसे मकाई, म्हणजे एकाच याच्यामध्ये काय होतं वेगवेगळ्या प्रकारची बी पेरली जातात, म्हणजे ते एकच या ठिकाणी आपण म्हणूया की धान केलं जात नाही, वेगवेगळी पिकं घेतली जातात, ज्याच्यामध्ये मकई असेल, मका, सब्जिया, मिर्च आणि चावल. लक्षात ठेवा या खेतीमध्ये की कोणकोणत्या प्रकारची पिकं असतात, मिश्र या ठिकाणी पीक पद्धत याच्यामध्ये असते झूम खेतीमध्ये, म्हणजे मका घेतली जाईल, भाजी, मिरची आणि चावल. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. तर हे या ठिकाणी पेरलं जातं. फसल के समय भी अनचाही घास, आता ज्यावेळेस पहा पीक येतं त्यावेळेस जे काही नको असणारं गवत असेल किंवा जे काही पौधे असते म्हणजे काही रोप वगैरे असतील ते म्हणजे काढून टाकले जात नाही. उन्हे गिरा देते म्हणजे काढून टाकले जात नाही, उपटून टाकले जात नाही, तर ते पाडले जातात, पिकामध्ये ते पाडले जातात. ताकि वे जमीन की मिट्टी में मिल जाए, म्हणजे ते पाडल्यानंतर काय होईल, जमिनीमध्ये या ठिकाणी मिसळून जातील. इससे भी जमीन उपजाऊ बनती है. अगर किसी परिवार में किसी कारण खेती का काम पिछड़ जाता है तो दुसरे लोक मदत करते, म्हणजे समजा काही कारणामुळे एखाद्या शेतकऱ्याचं काम मागं राहिलं तर दुसरे लोक त्याला पण मदत करतात. तर ही काय वैशिष्ट्य या झूम खेतीचे. लक्षात घ्या, झूम खेतीची पद्धत ही अशी आहे की ज्या ठिकाणी जे गवत वगैरे येईल किंवा जी काय समजा झाडं येतील ते काढायचे नाही, तर ते तिथं पाडायची, वाळल्यानंतर ती पेटवून द्यायची. पेटवल्यानंतर काय होते पहा, राख होते. राख झाल्यानंतर ज्यावेळेस पहा पीक घ्यायचंय त्यावेळेस त्याला कुठल्या प्रकारचं नांगरायचं वगैरे काही नाही, तर थोडेच फक्त हलकंसं या ठिकाणी उकरायचं, त्याच्यामध्ये आपण बी वगैरे टाकायची, बरोबर, बी टाकायची. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची पिकं घेतली जाते, ती एक पीक पद्धती नसते तर अनेक पीक पद्धती असते, मिश्र पद्धती असते. मका घेतली जाते, भाजी घेतली जाईल, त्याच्यानंतर मिरची आणि चावल, तर हे एकत्र टाकलं जातं, एकत्र केलं जातं. नंतर त्याच्यामध्ये जे काही गवत वगैरे येईल, तण वगैरे असं ते काढलं जात नाही, ते तसंच त्याच्यामध्ये काय केलं जातं, पाडलं जातं आणि ते वाळून परत त्याची खत होतं, म्हणजे ते खत सुद्धा काय होतं, जमिनीला किंवा पिकांना उपयोगाला येतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा, आता काही जे शेतकरी आहेत ते शेतीमध्ये जर मागं राहिले, बाबा त्यांची काही कामं मागं राहिली, तर दुसरे लोक त्याला काय करतात, त्यांना मदत करतात. ठीक आहे, बघा हे अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. ही झोम खेती म्हणजे ज्या ठिकाणी जंगल वगैरे वाढेल ते तसंच, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतं कोणतं गवत असतं, तर बास, म्हणजे लक्षात ठेवा बास, आणि त्याच्यानंतर दुसरे जंगली गवत असतील तर ते वाढली जातात. आता मग बघा, बस उस परिवार को उन्हें खाना खिलाना पडता. त्याला काय केलं जातं की असे जे काय पण लोक येतात बघा, आपल्याकडे सुद्धा ही पद्धत आहे, बरोबर ना, आपण त्याला काय म्हणतो बघा, सावडीने जाणं म्हणतो, सावडीने जाणं म्हणजे आज तुम्ही माझ्या इथं काम केलं की मी तुमच्या इथं येणार, ठीक आहे. पण आता इथं काय पद्धत आहे की जर समजा तुम्ही जर माझ्या शेतामध्ये काम केलं तर माझ्याकडून तुम्हाला जेवण मिळणार, ठीक आहे, म्हणजे ती पद्धत आहे, लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये असंही विचारलं जातं, तशीही वाक्य टाकली जातात. मुख्य फसल चावल की होती. आता मुख्य फसल कोणती याच्यामधली, त्या ठिकाणी पहा चावल, बरोबर, भात, भात हे काय काय याच्यामधली पहा मुख्य पीक आहे. फसल तैयार होने पर उसे घर ले जाना पीठ तोड मेहनत का काम है, बरोबर. सडके तो म्हणजे त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची सडक नाही, बस ऊंचे नीचे पहाड़ है, पीठ पर ही लादकर सारी फसल इस रास्ते से घर तक लानी पडती है. म्हणजे कुठल्या प्रकारच्या ठिकाणी ते वाहतूक व्यवस्था नसल्यामुळे जी काही पीक आहे ते पाठीवरती वाहून नेलं जातं. नंतर काही हप्ते याच्यामध्ये काही आठवडे या ठिकाणी लागू शकतात, ठीक आहे, ही झूम खेती. त्यानंतर आता पुढं काय होतं बघा, पुढे ज्यावेळेस आपलं पीक वगैरे समजा आपण काढतो, बरोबर, त्याच्यानंतर पीक पकने पर गाव में सबसे बडा त्योहार काय होतं या ठिकाणी, सर्वात मोठा त्योहार म्हणजे या ठिकाणी एक सण साजरा केला जातो, ठीक आहे. तर सब साथ में खाना पकाते हैं, सगळेजण काय करतात एकत्र, म्हणजे आपलं पीक वगैरे निघालं, बरोबर ना, पीक निघालं त्याच्यानंतर मग एक असा सण साजरा केला जातो, त्याच्यामध्ये सगळेजण काय करतात एकत्र येतात, सगळेजण जे काही जेवण आहे, बरोबर, जेवण आहे ते काय करतात बनवतात, ते खातात आणि मजे करते हैं. तर त्याला चेराओ, चेराओ नाच या ठिकाणी बोललं जातं. काय पहा चेराओ, काय बोललं जातं पहा चेराओ.
हा, झारखंड मध्ये, बरोबर. तर लक्षात ठेवायचं मग चेरावो, चेरावो नाच कुठला आहे तर झारखंड मधला. ठीक आहे, लक्षात ठेवा, चेरावो कुठला आहे? झारखंड मधला. आणि तो कशाशी संबंधित आहे तर जी झूम खेती केली जाते, झूम खेतीमधून ज्यावेळेस पीक निघतं तर त्यावेळेस हा चेरावो सण किंवा या ठिकाणी चेरावो नाच या ठिकाणी केला जातो. तर याच्यामध्ये काय होतं बघा, आता हा जो म्हणजे डान्स आहे चेरावो, तर याचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा, याच्यामध्ये प्रश्न आलेले आहेत की याच्यामध्ये जमीन पर बांस के डंडी लेकर दो दो लोग की जोडी आमने सामने बैठते है. म्हणजे काय होतं या ठिकाणी दोन दोन लोकांच्या अशा जोड्या बसणार. ठीक आहे, इकडून एक इकडून एक अशा प्रकारचे, आणि याच्यामध्ये अशा प्रकारची जे काही बांबूची दांड्या आहेत तर ते खाली ठेवल्या जातात. त्यानंतर ढोल की ताल पर डंडियों को जमीन पर पीटते हैं. ठीक आहे, ढोल आहे त्याच्यावरती त्या दांड्या आहेत त्या खाली या ठिकाणी आदळल्या जातात. त्यानंतर ज्या डंडिया आहे त्याच्या बीच लोग एक कतार में खडे होकर कूदते हैं और नाचते. म्हणजे याच्यामध्ये लोक इथं उभं राहणार, बरोबर, आणि याच्यामध्ये काय करणार ते नाचणार, जोरामध्ये नाचणार. त्या दांड्या सुद्धा तशाच या ठिकाणी अशा जोरात आपटल्या जातात आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तो डान्स आहे तो म्हणजे लेडीज आहेत, महिला आहेत किंवा पुरुष असेल ते त्याच्यामध्ये पकडतील. चेरावो नाच के बारे में पता करो. ठीक आहे, आता हे समजलं चेरावो नाच. आता बघा हे झालं कुठं? झारखंड मधलं. ठीक आहे, कुठला झालं हे? झारखंड मधलं. आता मिझोराम, आता मिझोराम मध्ये काय होतं बघा. ठीक आहे, मिझोराम, मिझोराम में लगभग 3/4 लोग जंगलों से जुड़े हैं. म्हणजे लक्षात ठेवायचं 3/4, 3/4 लोक मिझोराम मध्ये काय पा जंगलातले पा. ठीक आहे, 3/4 मुश्किल जीवन जीते हैं, लगभग सभी बच्चे स्कूल जाते. म्हणजे सगळेच या ठिकाणी मुलं कुठे जातात पा? शाळेमध्ये जातात. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, हा ऐसी काही सिटिया तुमने भी बताई होगी. ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी शिट्ट्या वाजवल्या असतील. ठीक आहे, आता आपल्याला ते नाही महत्वाचं, याच्यामध्ये आपल्याला जे परीक्षा दृष्टीने महत्वाचं आहे तेच आपण इथं बघायचं. ठीक आहे, चेराव डान्स, बरोबर, मिझोराम. ठीक आहे, आता बघा हे मिझोराम, हे लक्षात आलं. आता बघा या ठिकाणी ही सूर्यमणी, सूर्यमणी आणि तोरांग, तोरांग म्हणजे लक्षात ठेवायचं जंगल. चोरांगचा सॉरी तोरांगचा अर्थ काय होतो पा? जंगल होतो. सूर्यमणी काय पा? एक ही मुलगी आहे. ठीक आहे, आता सूर्यमणी 21 वर्षांची काय होती त्यावेळेस या ठिकाणी वासवी दीदी और कई लोगों की मदद से एक केंद्र खोला, एक त्याने एक केंद्र या ठिकाणी बनवलं होतं आणि त्याच्यामध्ये त्या जागेला पा तिने तोरांग असं नाव दिलं होतं. हा प्रश्न सारखा सारखा विचारतो बघा. तर या ठिकाणी कुडूक भाषेमध्ये तोरांगलाच या ठिकाणी जंगल असं बोललं जातं. कुडूक भाषेमध्ये तोरांगलाच काय बोललं जातं पा? जंगल असं बोललं जातं. हा प्रश्न खूप वेळा पा विचारलेला पा CTET मध्ये, लक्षात ठेवा. आता सूर्यमणी नेमकी काय, तिचं काय काम होतं की ती असं तिला अशी इच्छा होती की लोक त्योहारों पर अपने गीत गानों को गाए. म्हणजे समजा तिने काय केलं, तिने लोकांना जागृत केलं. समजा मुलांना वगैरे ती जंगलामध्ये घेऊन जायची शाळेमध्ये जाताना वगैरे किंवा समजा येताना जंगलामध्ये सगळ्या झाडांवरती किंवा प्राण्यांविषयी ती माहिती सांगायची आणि जंगल आपल्यासाठी किती महत्वाची, जंगल आपल्यासाठी किती महत्वाची हे ती ती पटवून द्यायची. तसेच जे काही बाहेरचे लोक जंगल तोड वगैरे करायला यायचे, तर त्यांच्या विरोधामध्ये ते आवाज उठवायचे की तुम्ही जंगल तोड करू नका, कारण हे जंगल आमचं आहे आणि आमच्यासाठी हे महत्वाचं आहे, आमचं या ठिकाणी जीवन हे जंगलावरती आहे. आणि मग तिने मग त्या लोकांना जागृत केलं. मग त्याच्यामुळेच या ठिकाणी जी सूर्यमणी आहे तर हिचं हे महत्व आहे, पर्यावरणामध्ये सगळ्यात महत्वाचं स्थान आहे, कारण जंगल वाचवण्यासाठी हिने खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. जागृती करण्यासाठी तिने हे जे तोरांग नावाचे केंद्र आहे ते तिने स्थापन केलेलं होतं. आता बघा, मग तिला काय वाटत होतं की त्योहारों पर अपने गीत गानों को गाए, उन्हें भूल भूल भूले न और अपने पहनावों को चाव से पहने. म्हणजे जे काही आपला ड्रेस वगैरे असेल, म्हणजे जो बरोबर की नाही, जंगलामध्ये जो काही ड्रेस वगैरे असेल तो आपला तिने सगळ्या लोकांनी घातला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं तिने जे गाणी वगैरे असतील ते विसरली नाही पाहिजे. त्यानंतर जड़ी बूटियों की समझ और बांस की चीजें बनाने की कला बच्चों भी शिके. म्हणजे तिला असं वाटायचं की जी काय जडीबुटी आहे, बरोबर ना, म्हणजे औषधी वनस्पती वगैरे आहेत, तर त्याबद्दलची माहिती मुलांना आली पाहिजे. त्यानंतर जे बासक्या म्हणजे बांबूपासून ज्या काही वस्तू बनवल्या जातात, बरोबर ना, बास म्हणजे बांबू, बांबूपासून ज्या काही वस्तू बनवल्या जातात त्या मुलांनी सुद्धा बनवल्या पाहिजे असं तिला वाटायचं. त्यानंतर अपनी स्कूल की भाषा तो सीखी है, अपनी कुडुक भाषा का रिश्ता भी उससे जोडे. म्हणजे ठिकाणी जो काय सगळ्यात महत्वाचं बघा, आपण म्हणतो ना की तुम्हाला शाळेतली भाषा सुद्धा आली पाहिजे आणि त्याचसोबत तुमची जी काही भाषा आहे ती सुद्धा आली पाहिजे. म्हणून आपण काय म्हणतो की घरातली भाषा आपल्याला शाळेतल्या भाषेसोबत जोडायची. लक्षात येतंय? पेडागॉजी प्रश्न तुम्हाला इथून असे तयार होत असतात. मग लक्षात ठेवायचं, आपली जी कुडुक भाषा आहे ही सुद्धा यायला पाहिजे. तर यह सब तोरांग केंद्र में होत आहे, म्हणजे हे जे काय सगळं होत होतं, लक्षात घ्या. आता हे जे काय सगळं इथं सांगितलंय ना, मग तोरांग केंद्रामध्ये काय काय होतं, काय काय होत होतं, कोणती ऍक्टिव्हिटी व्हायची, या सगळ्या ऍक्टिव्हिटी व्हायच्या. पहिली ऍक्टिव्हिटी काय व्हायची, तर या ठिकाणी गाणे वगैरे ते म्हणायचे, त्यांच्या भाषेमधली ते त्योहारामध्ये किंवा सणामध्ये जे काही गाणे गातली होती, गाणे गात होती, ती गाणी या ठिकाणी म्हणायचे. त्यानंतर आपला जो काय ड्रेस आहे ते ड्रेस या ठिकाणी तिथं घातला जायचा. नंतर या ठिकाणी औषधी वनस्पतींबद्दलची माहिती सांगितली जायची, बरोबर. त्यानंतर या ठिकाणी जी काही बांबूपासून वस्तू आहेत त्या बनवल्या जात होत्या. त्यानंतर जी काही कुडूक भाषा आहे तर ती कुडूक भाषा या ठिकाणी पण शिकवली जायची. तर हे सगळं या ठिकाणी या केंद्रामध्ये पहा चालायचं. तोरांग याला काय म्हटलं जातं, तोरांग, आणि तोरांग म्हणजेच पहा जंगल. तर ही पहा सूर्यमणी आहे, पोपट वगैरे तिच्यापाशी तो होता, त्याला मिरची असं पोपटाचं नाव आहे. ठीक आहे, तुम्हाला दिसतोय का पोपट? बघा हा पोपट होता, ठीक आहे. त्या पोपटाचं नाव पण मिरची असं होतं, ठीक आहे. मिरची असं पोपटाचं नाव होतं, कारण ते जंगलामध्येच होती. जंगलामधील प्राणी पक्षी आणि त्याच्यामुळे मग पोपट सुद्धा तिचा तो एक म्हणजे होता, त्याचा एक तिथं उल्लेख आलेला आहे, त्यामध्ये लक्षात ठेवा. आता बघा कुडूक समाज, तर कुडूक भाषा म्हणजे हा कुडूक काय समाज पण आहे, ठीक आहे. कुडूक समाज आणि अन्य आदिवासियों की खास किताबों को संभाल कर रखा गया. आता बघा त्याच्यामध्ये जो काय तोरण केंद्र आहे त्याच्यामध्ये जो काय कुडूक समाज आहे किंवा जे अन्य आदिवासी लोक आहेत त्यांची जे काय पुस्तके आहेत ती सांभाळून ठेवलेली आहेत. गाणे बजाने की कई चीजें जैसे बासुरी, तरह तरह के ढोल भी है, म्हणजे त्याच्यामध्ये बासुरी आहे, बरोबर. नंतर या ठिकाणी ढोल सुद्धा त्या केंद्रामध्ये ठेवलेले आहेत. कहीं अन्याय हो रहा हो, म्हणजे काही कुठे जर काही समजा अन्याय होत असेल, किसी को डर हो कि उसकी जमीन हड़प ली जाएगी, कोई रोजगार छीन जाने से परेशान हो, जिस किसी को भी मदद की जरूरत होती वह सूर्यमणि की मदद लेता. सूर्यमणि सबके हक के लिए लढती. म्हणजे सूर्यमणीचं हे काय वैशिष्ट्य आहे की सगळ्यांच्या ठिकाणी हक्कासाठी ती लढणारी होती, बरोबर, सगळ्यांच्या हक्कासाठी ती लढणारी होती. आता जे सूर्यमणी आहे, सूर्यमणीने अपने साथी विजय, आता विजय सोबत तिने लग्न केलं, ठीक है. त्यानंतर दोनों साथ में काम करते हैं. आज उनके काम को कई लोग सराहते हैं, उन्हें विदेश भी बुलाते हैं. उनके अनुभव से सीखने के लिए, जंगल के नए कानून बनाने के लिए भी आज वह लोग अपने आवाज उठा रहे हैं. म्हणजे या ठिकाणी काही नियम या ठिकाणी बनवण्यासाठी सूर्यमणीच्या जे काही विचार आहेत किंवा ठिकाणी तिचं मार्गदर्शन आहे ते त्याच्यामध्ये पहा, किंवा थोडक्यात आपण काय म्हणू की त्याचे जे काही सजेशन आहे ते पहा घेतले जातात. तर अशा प्रकारची पहा ही काय पहा सूर्यमणी, ठीक आहे, लक्षात आलं. आता याच्यानंतर बघा काय या ठिकाणी एक जंगल कायदा तयार झाला, जंगल अधिकार कानून, ठीक आहे, जंगल कायदा किंवा वन कायदा. तर हा 2007 मध्ये या ठिकाणी झालाय, बरोबर. किती? जंगल अधिकार कानून 2007. आता 2007 मध्ये काय सांगितलंय की यह कानून आदिवासियों को जंगल पर उनका हक दिलाता है. आदिवासी लोकांना जंगलावरचा जो हक आहे तो कोणत्या कायद्याने दिला? तर जंगल कानून अधिकार कानून 2007. तर जो लोग कम से कम 25 साल से जंगल में रहे हैं. आता या कायद्यामध्ये काय सांगितलंय की जी लोक कमीत कमी 25 वर्षापासून जंगलामध्ये राहतात, उनका वहां के जंगल और वहां पैदा होने वाली चीजों पर हक है. म्हणजे लक्षात ठेवा, 25 वर्षापासून, 25 वर्षापेक्षा जास्त काळापासून ते जे लोक जंगलामध्ये राहतात तर त्यांचा त्या जंगलावरचे जे काही जे जंगल आहे त्यांना ज्या जंगलापासून जे उत्पन्न मिळतं त्याच्यावरती त्यांचा हक्क आहे. उन्हें जंगल से हटाया न जाए, जंगल बचाने का काम भी उनका ग्राम सभा करे. नंतर जंगल वाचवण्याचं काम कोण करणार? ग्राम सभा करणार. लक्षात आलं? जंगल कायद्यामध्ये काय महत्वाची माहिती आहे तर ती आपण इथं अशा प्रकारे लक्षात ठेवायची. 2007 मध्ये हा आला. सगळ्यात महत्वाचं जे आदिवासी लोक आहेत तर त्यांच्या हक्कासाठीचा हा कायदा आहे. आणि 25 वर्षापासून जे आदिवासी लोक राहतात तर त्यांचा जंगलावरती, तिथल्या उत्पादनावरती त्यांचा हक्क आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जंगल वाचवण्याचे जे काम आहे ते त्यांची ग्रामसभा करेल. ठीक आहे, ही सगळ्यात महत्वाची विधान आहे. त्यानंतर बघा आता या ठिकाणी पुढे काही ज्या काही आपण वस्तू खातो, बरोबर ना, काही वस्तू खातो किंवा काही पदार्थ खातो, ते या ठिकाणी आपल्या पोटामध्ये या ठिकाणी पचण्यासाठी किती वेळ लागतो, ठीक आहे, गिलास के पाचक रस में, ठीक आहे. आता बघा कच्चा दूध, ठीक आहे, इथे लक्षात ठेवायचं एक ग्लास आहे, हे एक ग्लास आहे. आता कच्चा दूध, ठीक आहे, जर आपण कच्चं दूध या ठिकाणी जर पिलं, पोटामध्ये जर आपण एक काय म्हणू आपण त्याला, म्हणजे जे उबळलेलं नाही किंवा जे उकळलेलं नाही, आता उबळलेलं हिंदीमध्ये उकळलेलं जे दूध नाही, गरम केलेलं जे दूध नाही, ते जर पोटामध्ये आपण 2 तास आणि 15 मिनिट ठेवलं तर ठीक आहे, तर ते या ठिकाणी पचण्यासाठी 4 तास 45 मिनिट या ठिकाणी लागतं. म्हणजे पोटामध्ये ते राहील एवढं, आणि या ठिकाणी 5 तास 4 या ठिकाणी काय लागणार 4 तास आणि 45 मिनिट. नंतर पहा या ठिकाणी जे उकळलेलं दूध आहे ते काय पोटामध्ये 2 तासामध्ये या ठिकाणी होईल, आणि या ठिकाणी 5 रस 4 तास 15 मिनिटामध्ये. नंतर पुरी तरह उबला अंडा, या ठिकाणी जे अंडा आहे ते 3 तास आणि 30 मिनिटामध्ये काय होईल त्या ठिकाणी ते पचेल, ठीक आहे, पोटामध्ये. आणि गिलास के पाचक रस 8 घंटामध्ये, ठीक आहे. कम उबला अंडा 3 तासच आहे, याच्यामध्ये किती होईल पाहिजे हा 6 तास आणि 30 मिनिट. त्याच्यानंतर बघा कच्चा अंडा फेटा हुआ, एकदम कच्चा अंडा आहे ते, ठीक आहे, 2 तासामध्ये. आणि गिलास के पाचक रस, पाचक रसामध्ये गिलासमध्ये एखादा पाचक रस आपण घेतला तर त्याच्यामध्ये 4 तास 15 मिनिट लागतील, ठीक आहे. हा फरक तुमच्या लक्षात येतोय का, की पोटामध्ये जर डायरेक्टली घेतलं तर ते 2 तासामध्ये या ठिकाणी पचेल, आणि आपण जर समजा ग्लासमध्ये पाचक रस ठेवून त्याच्यामध्ये अंड टाकलं तर त्याच्यामध्ये त्याचं या ठिकाणी जे पचन आहे त्या ग्लासमध्ये, ठीक आहे, 4 तास 15 मिनिटामध्ये होईल, म्हणजे इथं दुपटीने जास्त वेळ लागतोय. नंतर एकदम जे कच्चा अंडा आहे ते जर या ठिकाणी आपण पोटामध्ये घेतलं तर 1 तास 30 मिनिट लागेल, आणि तेच आपण ग्लासमध्ये वगैरे ठेवलं त्यात पाचक रस टाकले तर 4 तास त्या ठिकाणी वेळ लागेल. बघा म्हणजे पोटामध्ये पण इतका वेळ लागतो हे लक्षात ठेवा पोटामध्ये, ठीक आहे. कच्चं दूध आहे ते 2 तास 15 मिनिटं, त्यानंतर उकळलेलं दूध 2 तासामध्ये या ठिकाणी काय होतं ते पचन होतेच. त्यानंतर पूर्णपणे जे काय उकडलेलं अंडा आहे ते 3 तास 30 मिनिटामध्ये. नंतर बघा आता म्हणजे जे उकडलेलं जास्त अंडे, बघा जे जास्त उकडलेलं अंड आहे ना त्याला जास्त वेळ लागतोय, बरोबर की नाही, जास्त वेळ लागतोय. जे कमी उकडलेलं अंड आहे ते 3 तासामध्येच होतंय. त्यानंतर कच्चं जे अंड आहे फेटा हुआ तर ते 2 तासामध्ये होईल, आणि एकदम कच्चं अंड आहे ते 1 तासामध्ये, म्हणजे एकदम कच्चं अंड या ठिकाणी खायला चांगलं आहे. <laughs> एकदम कच्चं अंड खाल्लं ते कमी वेळेमध्ये पचन होतंय त्याचं, बरोबर. आणि या ठिकाणी पाचक रस घेऊन ते केलं तर 4 तासामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला काही म्हणजे वस्तू असतात तेव्हा आपल्याला काय करायचं, टिकवायचे आहे, ठीक आहे, जास्त वेळ टिकवणं.
जास्त वेळ जर समजा टिकवायचे असतील पदार्थ, पदार्थ जास्त वेळ टिकवणं, बरोबर, तर त्यासाठी बघा काय घरेलू उपाय आहेत. कोणते घरेलू उपाय आहेत? पण दूध, दूध जर या ठिकाणी आपल्याला जास्त वेळ पण टिकवायचं असेल, कारण आपल्याला माहिती आहे की दूध जर आपण बाहेर ठेवलं तर ते खराब होतं वातावरणामुळे. मग दुधासाठी काय आपला घरगुती उपाय काय आहे, तर एक कटोरे में डालकर पानी के बर्तन में रखते हैं. म्हणजे एक कटोरा घ्यायचं, त्याच्यामध्ये म्हणजे पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये पण दुधाचं भांड ठेवायचं. पके हुए चावल, आता जे शिजवलेला भात आहे तर तो या ठिकाणी जर आपल्याला टिकवायचा असेल तर गिले कपडे में लपेट कर रखते, म्हणजे जे समजा एखादं ओलं कपडा घ्यायचं आणि ते भांड्याभोवती काय करायचं असं लपेटून ठेवायचं. नंतर हरी धनिया, हरा धनिया म्हणजे काय आपली कोथिंबीर, तर या ठिकाणी उबालते, कोथिंबीर उबालते हे. एक मिनिट, एक मिनिट, ह्याच्यामध्ये काय आहे? नाही नाही नाही, इथं काहीतरी मिस्टेक आहे. ठीक आहे, हे असं नाही, असं नाही, जोड्या लावायच्यात बघा, ह्याच्यामध्ये जोड्या लावायच्यात. हे असं का झालंय तर लक्षात ठेवा, जोड्या लावायच्यात इथं. बघा आता दूध सांगा, दूध आपल्याला काय करतो तर आपण दूध हे करतो म्हणजे उकळतो, बरोबर ना. दूध काय करतो आपण, उकळतो. पाचक रस म्हणजे त्या आपण पोटामधला आपला पाचक रस आहे तो नैसर्गिक आहे, पण तोच पाचक रस आपण काय करायचा म्हणजे कृत्रिमपणे त्या ग्लासमध्ये टाकायचा आणि मग त्या दोघांची तुलना केली तिथं की जर तो पाचक रस जर बाहेर असेल तर एखादा पदार्थ किती वेळामध्ये पचतो, ठीक आहे. मग त्या ग्लासमध्ये टाकून त्याचं काय होतं, पचन होतं, ते बघितलं गेलंय. आणि जर पोटामध्ये असेल तर मग पोटामध्ये कमी वेळ लागतो, हे त्याच्यावरनं फक्त सांगितलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे पोटामध्ये असेल त्याचा काही फरक होतो. तर लक्षात ठेवा, जास्त वेळ करण्याचे दूध आपण काय करतो, उबाळतो. नंतर पके हुए चावल असेल तर काय करतो आपण, एक कटोरे में डालकर पानी के बर्तन में रखते, बरोबर ना, हे आपण असं करतो. हरा धनिया असेल तर या ठिकाणी पण गिले कपडे में लपेट कर रखते हैं. आणि प्याज लसूण या ठिकाणी आपण काय करतो, खुले में रखते हैं नमी से बचाकर, बरोबर. लक्षात आलं? हे मगाशी आपण उलट करत होतो, हे अशा प्रकारे इथं जोड्या लावायच्या होत्या की दूध असेल तर आपण काय करतोय, उकळतो, जास्त वेळ राहतं. त्यानंतर जे काही भात आहे तो एक कटोरे में डालकर पाणी के बर्तन, म्हणजे पाण्याचं आपण काय करतो, भांड घेतो, त्याच्यामध्ये ते भांड ठेवतो. आणि कोथिंबीर आपण गिले कपडे में लपेट कर रखते, ओलं कपडा त्याच्या भोवती त्या ठिकाणी गुंडाळतो. आणि प्याज लसूण असेल त्या ठिकाणी आपण उघडा ठेवतो. आणि जे काही समजा दमट हवामान आहे त्याच्यापासून तो हे बाजूला ठेवतो, म्हणजे काय होतं, कांदा जास्त वेळ टिकतो. ठीक आहे, समजलं? पहिलं आपण इथं थोडस चुकीचं सांगत होतो. आता बघा या ठिकाणी हा काय पा घडीसार आहे, घडशी सार, हा काय पा घडशी सर आहे पा, हा घडशी सर आहे पा.
आवाज येतोय का?